हॅलो हॅलो हाय नमस्कार, मी पिंकू, पिंकू अँड सन ब्लॉगमध्ये प सहर्ष स्वागत आहे. I hope तुम्ही छान असाल. आणि हे बघा कुठे चाललेत, पिकनिकला चाललेले आहेत. तो बोलत होता काहीतरी, पण बोललेला पण आहे भरपूर. पण आमच्या म्हणजे माझ्या रूममध्ये गाणं लागलेलं होतं, श्रीराम जय राम जय जय राम. कॉपी राईट पडतं म्हणून मग मी माझा वाईस टाकत आहे. पोरं खूप छान बोलत होते, पण कॉपीराईट लागतो म्हणून मग मी माझ्या वाईस टाकत आहे. तो बघा कसं म्हणजे ऑरेंज वगैरे दाखवत आहे. त्याची पॅकिंग आहे हे पिकनिकची. ऑरेंज बिस्किट भरपूर काही त्यांनी शॉपिंग केलेले काल, तरी पण त्यांना कोल्ड्रिंक वगैरे घेऊन द्यायचे होते, नाही घेऊन दिली. अशी त्यांनी पॅकिंग केलेली आहे. जाण्याची तयारी बघा त्यांची कशी आहे. तर भरपूर छान तयारी केलेली त्यांनी आणि खूप एक्साइट होते जायला. शंभूला तर रात्रभर झोप लागलेली नाही, खरं ते बोलते, कारण तो बारा वाजेपर्यंत जागाच होता. तर बघा का कॅरी बॅग नेतोय म्हणून सांगतोय का, तर रेनी डान्स वगैरे आहे तिथे, तर ओले झाले तर कॅरी बॅगमध्ये म्हणजे जे ओले कपडे असतात ते भरून आणायला. पण तो विसरलेलाच आहे कॅरी बॅग, पण त्यांनी नेलेला नाही, शंभूने नेलेला आहे. आणि शंभू खूप छान बोलत होता, पण मी तुम्हाला बोलली ना की श्रीराम जय राम जय जय राम हा म्हणजे असं मंत्र आमच्या घरामध्ये सारखं चालू असतो दिवस रात्र.
तर पहिले ह्या कप्प्यात चॉकलेट, कपडे बिपडे, परत नेक्स्ट कप्प्यात
तर त्याचं साऊंड येत होतं क्लिअर, मग व्हिडिओला कॉपीराईट अशी म्हणजे लागतं म्हणून मग मी माझं वाईस टाकत आहे.
हे सगळं भरलं ह्याच्यात. आणि परत ह्या कप्प्यात ह्या नाही, ह्या नाही, ह्या नाही, ह्या नाही, ह्याच्यात कपडे भरलेत ह्याच्यात.
शंभू पण दाखवत आहे की त्यांनी काय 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 भरलं म्हणून.
आणि हे ह्याच्यात खजाना.
ह्याच्यामध्ये पूर्ण पूर्ण खजाना आहे.
त्यांनी पण तेच म्हणजे यांनी फक्त कुरकुरे हे ॲडव्हान्स
पण गाईज मी घेऊन नाही जाणार का की उलट्या होते त्याच्याने.
नाही उलट्या वाटत,
नेलेलं, म्हणजे त्यांनी नेलेलं कुरकुरे, त्यांना अलाउड नव्हतं कुरकुरे, पण शंभूला म्हणजे पाहिजे होते, तो रुसलेला होता, मग त्याला मी घेऊन दिलेले कुरकुरे.
उलट्या नाही होत. आणि आतमध्ये चिप्स हे ते सगळं आहे. आणि जाताना मला थम्सअप पण घ्यायचं आहे. तर हे सगळं चिप्स विप्स आहे.
हे बघा खूप खुश होते, खूप एक्सायटेड होते आणि रात्रभर त्यांना झोप आली नाही.
आणि हे स्मिथने तुम्हाला दाखवलं ते हे. आता फक्त जायची तयारी. आता मम्मी चहा करणार आहे.
बहुतेक मला असं वाटतं की दोन ते तीन तास झोपलेले असतील आणि खूप लवकर उठलेला, एका आवाजात उठलेला.
आम्ही आता फक्त मम्मी आता चहा करणार आहे. चहा प्यायचा आणि जायचं.
असं त्याला किती उठवलं तरी तो काही उठत नाही, पण आज तो एका आवाजात शंभू उठ म्हटलं की लगेच उठून बसलेला, लगेच आंघोळ बिंघोळ करून ओके रेडी झालेले.
आम्ही रात्र लय होणार आहे. मागल्या वेळेस पण दहा अकरा वाजलेले, आता पण वाजतील का तर शिक्रापूरच्या पुढं जायचे. तर आता मम्मीचा चहा झालाय नाही,
बघा तोही खूप छान बोलत होता. बघा मी चहा घेऊन आली, ते पोरांनी चहा सुद्धा घेतला नाही, चहा बिस्किट किंवा दूध बिस्किट असं काहीही
चहा घेते. आणि एवढं झालं की आम्ही निघणार आहे. मला तर विंडो सीट पाहिजे.
मला
खाल्लेलं नाही.
मागल्या
पण
फक्त मी जायच्या वेळेस कुंकू लावून दिलं आणि साखर ठेवली हातामध्ये.
तसं श्रीराम चालू आहे. जाऊ नका, ठीक आहे.
शिव
कुठेही जात असले तर साखर द्या तुमच्या पण मुलांना,
कुठं चालला?
आता मी असंच करू
शक्य झालं तर. हे मी तर देतेच.
हम्म.
अरे ती मम्मी काय विचारते?
बघा तो कसा बोलत होता, कुठं चाललं तर मोरया चिंचोली काहीतरी असं सांगत होतं, पण मलाही माहिती नाही.
कुठं चालला?
ट्रिप मोरे चिंचोली.
पण चिंचोली मोरया चिंचोली असंच आहे ना.
मोरा चिंचोलीला चालला. बघा तिकडे एक बसलेला आहे. जाण्याची इतकी घाई आहे.
तर बघा तो बूट घालत आहे आणि तो पण
लग्नाचे बूट घालतोय बघा.
लग्नाचे नवरदेव बनवत झाला.
दादाला चिडवत होता, नवोदयाचा बूट घालतोय म्हणून, म्हणजे तसे त्याला बूट घेतलेले होते आम्ही.
चल चहा नाही बूट.
नाही बसत.
तर बघा कशी तयारी चाललेली आणि खूप थंडी आहे.
ओढ ना ती बसतात बाळा.
सकाळचे आत्ता साडेसहा वाजलेले आहेत,
नीचे नीचे.
चला बाय बाय करा.
सात वाजता तिथे पोचायचं आहे.
बाय. बबड बबड बब.
तर मी जरा थोडा लेटच निघली, पावणे सात वगैरे झालेले असतील, उजेड झालेला होता, पण खूप थंडी होती.
हे बघ, मम्मी आता गाडी काढतीये. हळूहळू हळूहळू ये.
असं म्हणजे काय सांगू तुम्हाला,
हळू हळू हळू. या काय माझी बॉटल.
खूप थंडी होती. तसे मुलं रोजच जातात बाकीचे, पण आमच्या मुलांना सवय नाही.
गाडी कशी जाते
साडेआठची स्कूल असते, आज जरा पावणे सात वाजता जात होती.
काढते.
बघा मी गाडी काढत आहे आता.
आणि आता आम्ही चाललो.
तसे पप्पा आहेत घरी, पण ते काही सोडत नव्हते. ते म्हणले मी काही जाणार नाही, तुझं तू सोड.
चला.
मग मी चालले पोरांना घेऊन.
हे बाय बाय बोल, चल बाय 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 बोल, चल.
शिव बसलेला, पप्पांना तो बाय करतो.
बाय. चला, आम्ही चाललो बघा ट्रिपला.
किती मस्त थंड थंड गार गार हवा आहे बघा.
आम्ही चाललो स्कूलला नाही, आम्ही चाललो आहे म्हणून आम्ही टोप्या बिप्या घातल्यात.
हे गार गार थंड. गार गार हवा आहे, मॉर्निंग आहे आणि धुकं पण पडलेले आहेत मस्त.
हा,
आणि आम्हाला वेळ पण झालेला आहे. <laughs>
खूपच
मॅडमचा फोन येऊन गेलेला.
फोन येऊन गेलाय. मागल्या वेळेस एवढा नाही झाला होता. मागल्या वेळेस पप्पाने.
तर आम्ही पोचलेलो स्कूलजवळ आणि तिथे खूप गर्दी होती. इथे पण प्रेयर चालू होती, त्यांची प्रेयर प्रार्थना चालू होती. इतनी शक्ती दे देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. आणि त्या साईडला ते बघा किती गर्दी आहे, पॅरेंट्स लोक खूप उभे होते. मी म्हणून अलीकडे गाडी लावली आणि इथनं मग पायी पायी म्हणजे जवळच लावलेली, अलीकडे म्हणजे जवळच लावलेली होती. बघा कसे पडत जात आहेत. आणि नंतर मला टीचरनी बोलावलेलं. हे बघा त्यांना काम होतं जरा साईन वगैरे करायचं होतं, मी साईन केलेले पोरांना सोडलं म्हणून. आणि हे बघा पॅरेंट्स किती आहेत किती आहेत. आणि आम्हालाच उशीर झालेला होता जरा, आमचीच धावपळ झाली. आणि इथे प्रेयर चालू आहे, इतनी शक्ती दे हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. ही प्रार्थना मला खूप आवडती, खूप खूप म्हणजे मनापासून आवडतं. पण आणि मी जेव्हा पण शाळेत होती ना, हे ही प्रार्थना मी बोलायची ना, तर मला ना रडायला यायचं. का माहीत नाही ना, आजही मी ऐकलं ना तरी मला रडायला येतं, माझ्या म्हणजे डोळ्यामध्ये अश्रू येतात. काय आहे हे नाही माहिती मला. मॅडम आहेत, हाय हाय करत आहेत बघा. आणि सगळे मुलं बघा, सगळे मुलं हे फक्त नर्सरीचे नाहीत, बहुतेक पहिल्या वर्गापासनं तर फिफ्थपर्यंत, म्हणजे वन टू फिफ्थ ना no no L K G U K G आणि one two three four five इथंपर्यंतचे विद्यार्थी आहेत. आणि उद्याला जाणार आहेत ते सहावी ते दहावीपर्यंत विद्यार्थी. उद्याला दुसरीकडे कुठे जाणार आहेत हे नाही माहिती, पण हे छोट्या मुलांची आहे बघा. मा Jagdamba English medium school Shri Sainik स्कूलमध्ये असं लिहिलेलं आहे त्यामध्ये. आणि हे श शंभूचे मित्र त्यांना बोलत होते हाय करा हाय करा हाय करा, ते हायच करत नाही. ते फोटो चाललेले मॅडमसोबत. त्या मॅडम खूप हौशी आहेत, मला खूप आवडतात त्या मॅडम, मस्त आहेत एकदम. मला पण मुलांसोबत त्यांचे फोटो काढायचे होते, पण लगेच गेल्या.
तुम्हाला जायचंय का?
मुलं चाललेले, शंभू चाललेला, हाय बेटा.
सांगितलं का? बाय बाय.
तो म्हणतोय मला माझी फोटो काढलेली नाही, मी काढले तरी दोन चार फोटो छान. आणि त्याला मोबाईल पाहिजे होतं घेऊन जायला का. मुलांचे पण फोटो काढलेल्या भरपूर त्यांचे पण. हे बघा गाडीमध्ये जात आहेत आता. खूप एक्सायटेड होते पोरं, असे वाटत होते त्यांना का आम्ही कधी बसतोय कधी काय करतो.
हा, मी सांगितलं मॅमला.
खूप मस्त त्यांनी नारे लावलेले होते सुंदर सुंदर. आणि बसमध्ये तर खूप एन्जॉय करतात, कारण मागच्या वर्षी गेलेले होते तर व्हिडिओ मी टाकलेली होती, पण यावर्षी पण खूप एन्जॉय, खूप म्हणजे खूप एन्जॉय.
हा, मॅमला मी सांगितलंय.
तर मुलं चाललेले. तर बाय बाय. व्हिडिओ आवडली.